नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, मागील काही दिवसामध्ये बीडमध्ये ओबीसी नेत्यांची मोठी महाएल्गार सभा पार पडली होती. या सभेमध्ये अनेक नेत्यांची भाषणे झाली. त्यातच छगन भुजबळ यांचं देखील भाषण झालं व त्यांनी एका गोष्टीचा तिथे उल्लेख केला होता आणि तो म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार म्हणून त्यांनी धनंजय मुंडेंचं नाव घेतलं होतं. आता त्याचे पडसाद, त्यावरून ज्या प्रतिक्रिया त्या आत्ता उमटताना आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये पहिली जी प्रतिक्रिया आहे ती करुणा मुंडे यांनी दिलेली आहे. करुणा मुंडे असे म्हणाला की धनंजय मुंडे हेच खरे गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार आहेत. कारण त्या असे म्हणाले की मी धनंजय मुंडे यांचा संघर्ष अगदी जवळून बघितलेला आहे. त्यानंतर जी दुसरी प्रतिक्रिया आली ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पंकजा मुंडे यांच्याकडून आली आहे. पंकजा मुंडे या जालन्यात होत्या. तर जालन्यात त्यांना असा प्रश्न विचारण्यात आला की गोपीनाथ मुंडे यांचे खरे वारसदार कोण, तर त्यावर त्यांनी एकदम सगळ्यांना चकित करणारं असं उत्तर दिलं. ते असे म्हणाले की मुंडे साहेबांचे खरे वारसदार जर कोणी असेल तर ते संजय राठोड व अर्जुन खोतकर हे आहेत. त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये आता एक वेगळीच चर्चा बघायला मिळत आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे हे खरे वारसदार की आता पंकजाताई मुंडेंनी जे सांगितले ते खरे वारसदार, यावरती आता सगळ्यांना प्रश्न पडलेले आता दिसत आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करून जा मंडळी.